ऐकावी भक्तांनो श्री सत्यनारायणाची कथा। नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सत्यनारायणाची कहाणी सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण सत्यनारायणाची कहाणी वाचतो किंवा ऐकतो, पण ती संस्कृत भाषेमध्ये. इथे तुम्हाला संपूर्ण मराठी भाषेमध्ये ही कथा ऐकायला मिळेल. आपण दर पौर्णिमेला म्हणा किंवा मग श्रावण महिन्यात नाहीतर गणपतीच्या वेळा सत्यनारायण करत असतो. लग्न झाल्यावर सुद्धा सत्यनारायण करण्याची पद्धत आहे. तर त्या त्या वेळेस तुम्हाला सत्यनारायणाची ही कहाणी ऐकता येईल. कहाणी संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग कथेला सुरुवात करते. ऐका देवा सत्यनारायणा तुमची कहाणी. काशीला शतानंद नावाचा एक ब्राह्मण राहायचा. तो अतिशय गरीब होता. भिक्षा मागून कुटुंबाचे पोषण करी. मनात देवांचे स्मरण करी. एकदा एक वृद्ध ब्राह्मण त्यांना वाटेत भेटला. तो शतानंदाला म्हणाला, बाबा रे, तू सत्यनारायणाला शरण जा, म्हणजे तो प्रसन्न होईल. असे म्हणून तिथे प्रत्यक्ष सत्यनारायण देवच प्रकट झाले होते. त्यांनी त्या ब्राह्मणाला या सत्यनारायण पूजेचा सर्व पूजाविधी सांगितला. प्रसादासाठी गव्हाचा रवा, तूप, साखर, दूध, केळी वगैरे सर्व वस्तू सव्वा मापाने घेऊन त्यांचा शिरा करायला सांगितले. भक्तियुक्त अंतःकरणाने पूजा करतात त्यांना आपण प्रसन्न होतो असं ते म्हणाले आणि गुप्त झाले. पुढे तो भिक्षेला गेला. त्याला खूप भिक्षा मिळाली. तसं त्याने त्यातून पूजा साहित्य आणलं, प्रसादाच्या वस्तू आणल्या आणि यथाविधी पूजा केली, कहाणी केली, प्रसाद आपण घेतला, सर्वांना वाटला. त्याने श्री सत्यनारायण संतोष पावला. ब्राह्मणाला यामुळे धनसंपत्ती, वैभव सर्व काही मिळालं. एकदा एक भिल्ल त्या गावात लाकडाची मोळी विकायला नेहमीप्रमाणे आला. शतानंद ब्राह्मणाचं वैभव पाहून तो थक्कच झाला. तो गरिबाचा श्रीमंत कसा झाला असा त्याच्या मनात विचार चालू होता आणि त्याने त्या ब्राह्मणालाच विचारले. हा सगळा सत्यनारायण पूजनाचा प्रताप असल्याचे ब्राह्मणाने सांगितले. मग त्या ब्राह्मणाकडून सत्यनारायणाची माहिती घेऊन त्याने आपल्या घरी देखील तशी पूजा केली, तीर्थप्रसाद केला, तो स्वतः भक्षण केला, इतरांना वाटला, कथा ऐकली. त्याने त्याच्या मनीची इच्छा पूर्ण झाली. पुढे मणिपूरचा राजा चंद्रचूड श्री सत्यनारायणाची पूजा समारंभपूर्वक करीत होता. तेवढ्यात रत्नपूरचा साधू नावाचा एक वाणी नौकेत बसून नदीमार्गे चालला असताना त्याने तो सोहळा पाहिला. नावेतून उतरून तिथे गेला. कोणाची पूजा कशी करावी, काय फळ मिळतं म्हणून विचारलं. त्या पूजेने संपत्ती, धनदौलत वगैरे सर्व मिळते, म्हणून मला संतती झाली तर मी सत्यनारायण पूजीन असा नवस त्याने केला. त्याप्रमाणे सत्यनारायणाच्या कृपेने त्याला एक सुंदर कन्या झाली. तिचं नाव त्याने कलावती असं ठेवलं. ती मुलगी मोठी झाली. गोकांचनपूरच्या शंखपतीशी तिचं लग्न लावून दिलं. त्याला घरजावई केला. सगळे काही ठीक झाले, परंतु श्री सत्यनारायण पूजेचा त्याला विसरच पडला. एके दिवशी साधू वाण्याने सोनं नाणं, हिरे माणके नौकेत भरली आणि जावयासह तो व्यापाराला निघाला. ठिकठिकाणी त्यांनी माल विकला, खूप फायदा मिळवला. पण काय झाले, त्या नगरातले राजभांडार त्याच रात्री चोरीला गेले.
ते राजाला कळले. चोरांना पकडून आणा असा आदेश दिला. पण सेवकांना चोर काही सापडेनात. मग त्यांनी काय केले? राजाच्या भीतीने साधू वाण्याला व त्यांच्या जावयालाच त्यांनी चोर म्हणून पकडले. त्यांना कारागृहात टाकले. त्यांची दौलत राजभांडारात जमा केली. इकडं साधू वाण्याची पत्नी लीलावती वाट पाहत होती. मुलगी कलावतीने शेजारी चाललेल्या श्री सत्यनारायण पूजेचा तीर्थप्रसाद भक्षण केला आणि आपला पिता व पती सुखरूप घरी परत आले तर आपण सुद्धा श्री सत्यनारायणाची मनोभावे पूजा करीन असा मनोमन ती नवस बोलली. मग लीलावतीने साहित्य जमवून पूजा केली. सत्यनारायण संतुष्ट झाला. त्याच रात्री तो राजाच्या स्वप्नात गेला. साधू वाणी व त्यांचा जावई हे चोर नसून साव आहेत, त्यांना सोडून दे असं म्हणाला. राजाने तसे केले. त्यांचे द्रव्य त्यांना दिले आणि त्यांचा सत्कार करून त्यांना जाऊ दिले. नौकेत बसून जात असताना संन्याशाचा वेश घेऊन सत्यनारायण त्या वाण्याला म्हणाले, नौकेत काय भरले आहे? वाणी म्हणाला, नौकेमध्ये पालापाचोळा वगैरे भरलेला आहे. देव म्हणाला, तसेच होवो, तुझी वाचा खरी ठरो. मग चमत्कारच झाला. नौकेतले धन नाहीसे झाले आणि तिथे पालापाचोळा भरलेला दिसला. वाणी आकांत करू लागला. जावई म्हणाला, संन्याशाला खोटे सांगितले म्हणूनच असे झाले. आता त्यांना शरण जा, त्यांची क्षमा मागा. त्या संन्याशी रूपी सत्यनारायणाने त्याला त्याने केलेल्या नवसाची आठवण करून दिली. वाण्याने नमस्कार करून क्षमा याचना केली. सत्यनारायणाने कृपा करताच त्यांचे धन होते तसे त्या नौकेत भरलेले दिसले. देवाचे आभार मानून सासरा आणि जावई तिथून निघाले. आपल्या गावाजवळ आले. ते लीलावती आणि कलावतीला कळलं तर त्यांनी ठरल्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा केली. परंतु आनंदाच्या भरात तीर्थप्रसाद न घेताच कलावती आपल्या पतीला भेटायला धावली. देवाचा रोष झाला. त्यामुळे तिचा पती नौकेसह पाण्यात बुडाला. सर्वजण शोक करू लागले. तोच आकाशवाणी झाली, आधी परत जा, तीर्थप्रसाद भक्षण कर, मग सगळं ठीक होईल. तिने तसे केले. मग नवल घडले. कलावतीचा पती नौकेसह सुखरूप परतून आला. तसा सगळ्यांना आनंदी आनंद झाला. मग श्री सत्यनारायणाची त्यांनी पूजा केली. तीर्थप्रसाद घेतला, कथा श्रवण केली. त्या सर्वांची इच्छा त्यामुळे पूर्ण झाली. प्रसादाचा अपमान केला तर सत्यनारायणाचा कोप होतो. एकदा काय झाले, अंगध्वज नावाचा एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. तिथे एका झाडाच्या छायेत विश्रांती घेऊ लागला. तोच त्याला गाढ झोप लागली. बाजूलाच काही गुराखी मुलं सत्यनारायण पूजित होती. पूजा संपल्यावर त्यांनी प्रसादाचा एक द्रोण राजाच्या शेजारी ठेवून दिला. राजा उठला, प्रसाद पाहिला. मनात म्हणाला, मी राजा आहे आणि हे गुराखी. यांच्या हातचा प्रसाद कसा खायचा? तो प्रसाद न घेताच राजा निघून गेला. जातो तर काय, सगळे पुत्र मरण पावलेले, प्रधान राज्य सोडून गेलेले, राजवैभव नष्ट झालेले. त्याने ओळखले, प्रसाद न घेतल्यामुळे हे घडलं असावं.
लगेच तो परत अरण्यात गेला. गुराख्यांसह सत्यनारायण पूजला. देव त्याला संतुष्ट झाला. सगळे होते तसे पूर्वीप्रमाणे झाले. भावभक्तीने सत्यनारायण पूजला तर हा देव नक्की प्रसन्न होतो. सत्यनारायणाच्या कृपेनं शतानंद ब्राह्मण, भिल्ल साधुवाणी, अंगध्वज राजा यांचे जसे कल्याण झाले तसे तुमचे आमचे होवो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी इथे सुफळ संपूर्ण.
तर मंडळी, ही होती सत्यनारायणाची धार्मिक कथा, तीही मराठी भाषेतून. तुमच्या घरी जेव्हा जेव्हा सत्यनारायणाची पूजा असेल त्या त्या वेळेस तुम्ही आपल्या चॅनलवरची ही सत्यनारायणाची मराठी कथा जरूर ऐका. तुम्हाला ही कथा कशी वाटली तेही कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवा, कारण जे जे लोक सत्यनारायणाची कथा मराठी भाषेतून शोधत असतील त्यांना या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. साईडला दिलेलं घंटेचं बटनसुद्धा जरूर दाबा. यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन प्रकारचे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही आपला एकही व्हिडिओ चुकवू शकणार नाही किंवा तुम्हाला तो वेगळा शोधण्याची गरजसुद्धा पडणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.